नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत म्युच्युअल फंड म्हणजे काय. तर खरं तर ह्या शब्दातच त्याचा अर्थ दडलेला आहे. म्युच्युअल म्हणजे एकत्रित आणि फंड म्हणजे पैसा, म्हणजेच काय, एकत्रित केलेला पैसा. हे समजण्यासाठी आपण एक उदाहरण बघणार आहोत. समजा आपल्या घरात महिला असतात, सगळेजण आपलं थोडं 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 बचत करून सेव्हिंग करतात आणि तो पैसा आपण कुठेतरी इन्व्हेस्ट करायचा म्हणून आपण सगळ्या महिला मिळून भिशी करतो, हे सगळ्यांना माहिती आहे. त्यालाच आपण किटी पार्टी पण म्हणतो. तर सगळ्यांनी ठरवलं, ग्रुप आहे समजा आपला वीस लोकांचा, वीस महिलांचा, आणि आपण ठरवलं की आपण हजार हजार रुपये प्रत्येकी अशी भिशी काढूया. तर आपण एकीच्या घरी जमतो, चिठ्ठ्या काढतो आणि एकीचा जर नंबर निघाला, एकीची चिठ्ठी उचलली, जिचं नाव असेल तिला आपण सगळ्यांनी ती रक्कम द्यायची, म्हणजे काय, तिचं तिला ते वीस हजार द्यायचे. आता हे सेलिब्रेशन करण्यासाठी आपण ठरवतो की घरातल्या सगळ्या कटकटी सोडून आपण एक दिवस एन्जॉय करूया म्हणून आपण जातो हॉटेलमध्ये जेवण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी. तर हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपण तिथे काय करतो, साधारण हॉटेलच्या किमती जर धरल्या, पदार्थांच्या सॉरी किमती जर धरल्या तर पाचशे, दोनशे, चारशे ह्या रेंजमध्ये असतात. तर आपण महाग महाग पण पदार्थ बोलवले आणि सगळ्या जणी जेवलो. तर जेव्हा शेवटी बिल येईल तर तेव्हा काय करू आपण, बिल जास्त येईल पण डिवाइड बाय ट्वेंटी करणार. म्हणजेच काय, महाग महाग पदार्थ पण आपल्याला चाखायला मिळाले, त्याचा आनंद घ्यायला मिळाला, पण बिल हे कमी आलं. तर हीच कॉन्सेप्ट कॉन्सेप्ट आपली म्युच्युअल फंडमध्ये आहे. ती कशी, तर म्युच्युअल फंडमध्ये जेव्हा आपण आपला पैसा असतो तो आपण इन्व्हेस्ट करायचा असतो, एस आय पी मार्फत पण करू शकतो किंवा लमसम म्हणजे एकत्र एकाच वेळी करू शकतो. आपण आता एस आय पीचं बघूया. समजा आता माझ्याकडे दर महिन्याला सेव्हिंग होते हजार रुपयाची, तर मी ठरवलं की म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करायचे एस आय पीच्या माध्यमातून. तर एक तारीख ठरवतो आपण, समजा मी पाच तारीख ठरवली तर पाच तारखेला ते हजार रुपये माझ्या बँकमधून निघून ते म्युच्युअल फंडच्या अकाउंटमध्ये जातील आणि फंड मॅनेजर त्या माझ्या वतीने शेअर्स घेईल. जसं आपण हॉटेलमध्ये महाग महाग पदार्थ पण घेतले, त्याचप्रमाणे हा फंड मॅनेजर आपले जर एखाद्या शेअरची किंमत दहा हजार असेल, एखाद्या शेअरची किंमत एक लाख असेल, एखाद्याची दोन हजार असेल, पाचशेची असेल, तर असे सगळे शेअर्स आपल्याला हजार रुपयामध्ये घ्यायला मिळतात. तर ते कसे, आपल्यासारखे करोडो लोकांचे पैसे तिथे एकत्र केलेले असतात आणि ते एकत्रितपणे केलेले पैसे जेव्हा त्यांचे शेअर्स घेतले जातात तेव्हा आपल्याला ते युनिट्सच्या माध्यमाने मिळतात. म्हणजेच काय, तर कमी पैशामध्ये आपण मोठ्या मोठ्या शेअर्समध्ये पण गुंतवणूक करू शकतो. यालाच आपण म्हणतो म्युच्युअल फंड. आणि एस आय पीचा एक फायदा काय होतो, एस आय पी म्हणजे काय, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. याचा फायदा होतो, समजा आपण पाच तारखेला इन्व्हेस्ट केले, पाच तारीख आपण दिली आहे, तर ह्या महिन्यात पाच तारखेला आपले पैसे कट होणार, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट होणार. नेक्स्ट मंथमध्ये समजा मार्केट पडलं तर ते परत एक हजार पाच तारखेलाच इन्व्हेस्ट होणार, अजून पडलं तर परत एक हजार इन्व्हेस्ट होणार. तर म्हणजे मार्केट जेव्हा स्वस्त स्वस्त होतं त्यावेळी पण आपली खरेदी होणार, आपली बाईंग होणार. मग जेव्हा मार्केट वर जाईल तेव्हा आपल्याला याचा ॲव्हरेजचा फायदा होणार. आणि जेव्हा आपण चार ते पाच वर्ष आपली इन्व्हेस्टमेंट चालू ठेवतो तेव्हा आपल्याला कंपाऊंडिंगनी फायदा होतो. तर या पद्धतीने म्युच्युअल फंडचा फायदा होतो. पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेल बघणारच आहोत. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.